त्या रात्री लिंबाजीला झोपच येईना. सारखी चलबिचल चाललेली. कूस बदलून बदलून कंटाळा आला. उठून तरी काय करणार? त्यात दिवसभर नेटवर्क नव्हतं. वायफायलाही धाड भरलेली. वादळ विध्वंस करून गेलेलं. मोबाईल, लॅपटॉप, स्मार्ट TV, मनोरंजनाचे सगळे उपाय थकलेले. अर्थात प्रत्येक स्वीट्समध्ये चित्रपटांच्या सीडीज, पेनड्राईव्ह उपलब्ध होते. पण लिंबूला एकट्याने काहीच पाहण्याची इच्छा होईना. मंग्या, विजय किंवा चेतूपैकी कुणीतरी जागा असेल तर पाहूया असं ठरवून तो बाहेर पडला. मार्गिकेमधून चालू लागला. मंग्याच्या खोलीबाहेर उभा राहून सिगरेट टकटक करणार तोच त्याला डोक्यावरून विचित्र कर्कश आवाज आला. इथल्या प्रचंड उष्ण हवामानात हॉटेलला कायम गार ठेवण्यासाठी सेंट्रलाइज्ड AC system होती. त्या एसीच्याच 2x2च्या डक्टमधून कोणाच्या तरी सरपटण्याचा आवाज ऐकू येत होता. लिंबाजीने लगेच ओळखलं. बाहेरील दिव्यांचा उजेड टाळण्यासाठी ते जीव एसी डक्टमधून आले होते. आले रे, आले आले, मार्गिकेतून लिंबाजी ओरडत सुटला आणि अवघ्या हॉटेलची झोप उडाली. राजकुमारींच्या दालनाबाहेरील अंगरक्षक सावध झाले. मॅनेजर साहेब धडपडत उठले. दिवसभर साफसफाईच्या कामात राबून नुकताच स्वीट्सच्या मऊ गाद्यांवर अंग टाकून झोपलेला स्टाफ खडबडून जागा झाला. आता कोणतं नवं संकट आलं? मी स्वीट बाहेर पडलो. लिंबाजी मंग्याचं दार ठोठावत होता. विजय आणि विशाल डोळे चोळत मार्गिकेत येऊन उभे राहिले. आता काय झालं? कोण आले? दिवे चालू आहेत ना बाहेरचे? स्टाफपैकी कुणीतरी विचारलं. दिवे चालू आहेत, पण त्यांनी शॉर्टकट शोधलाय. एसी डक्टमधून त्यांच्यापैकी 10-12 जण तरी आत घुसल्यात अशी मला पक्की खात्री आहे, लिंबाजी घाई करत म्हणाला.
भयंकर, अत्यंत भयंकर. परंतु वातानुकूलित यंत्रणेच्या वायुवीजन पोकळीत शिरकाव करणं कसं काय अवगत झालं त्या श्वापदांना, याचे अस्मादिकांना अतीव नवल वाटते आहे.
विशाल पुटपुटला. ते काही एवढं कठीण नाही. मागच्या बाजूच्या झाडांवरून हॉटेलच्या छतावर आणि तिथून एसी डक्टमध्ये घुसले असतील ते. साल्यांनी झोप बर्बाद केली माझी. मॅनेजर साहेब, मघाची अवजारं काढा, बघतोच एकेकाला, मंग्या दातोट खात म्हणाला. एवढ्यात गार्गीसुद्धा तिथे पोचली. शास्त्रीजींनी तिला परिस्थितीची कल्पना दिली. असं असेल तर त्यांच्यापैकी एक श्वापद देखील या हॉटेलात आहे तोवर कोणी सुरक्षित नाही. आपल्याला लढावं लागेल. परंतु ती श्वापदं हिंस्त्र आहेत.
आम्हाला आमच्या स्टाफचा जीव धोक्यात टाकायचा नाही. त्यामुळे प्रत्येकाने आपापल्या दालनात परत जावं. शास्त्रीजी, तुम्ही सुद्धा, प्रोफेसर आणि त्यांचे मित्र, आम्ही आणि आमचे अंगरक्षक व हॉटेलचे सुरक्षारक्षक त्या अज्ञात जीवांचा सामना करू. सुरक्षेची खात्री झाल्यावर आपणास कळवू. तोपर्यंत कुणीही आपापल्या दालनाबाहेर पडू नका, गार्गीने आदेश दिला. मॅनेजर साहेब आणि स्टाफपैकी काही जणांना या लढ्यात सहभागी व्हायचं होतं, पण राजकुमारींची आज्ञा कशी मोडायची? ते निमूटपणे आपापल्या स्वीटमध्ये परतले. दारे आतून घट्ट लावली गेली. माणसांची गर्दी कमी झाली. आमच्या प्लॅनिंगसाठी ते ठीकच होतं. या एसी डक्टच्या झडपा कुठे कुठे आहेत? लिंबाजीने हॉटेलच्या सिक्युरिटी हेडला विचारलं. लॉन्ड्री रूममध्ये एक, किचनमध्ये दुसरं आणि मिनी थिएटरमध्ये शेवटचं, सिक्युरिटी हेडने उत्तर दिलं. मुख्य द्वारावर पहाऱ्यासाठी काही सुरक्षारक्षकांना ठेवून आम्ही इतरांचे तीन गट बनवले. लॉन्ड्री रूममध्ये जाणाऱ्या गटाचं नेतृत्व लिंबाजी आणि विजय, किचन टीमचं गार्गी आणि मी व थिएटर टीमचं नेतृत्व मंग्या आणि विशाल करणार होते. तिन्ही दिशांना तीन गट सावधगिरी बाळगत पुढे सरकू लागले. वॉकी टॉकीने एकमेकांच्या संपर्कात होतो. लॉन्ड्री रूम बेसमेंटमध्ये होता. दार बंद होतं. यावेळी कुणी तिथे असण्याचं कारणच काय? तरीही बंद दाराआडून हिंस्त्र गुरगुर ऐकू आली. म्हणजे ते झडप उघडून खाली येण्यात यशस्वी झाले होते तर. लिंबाजीने दाराला कान लावला आणि आत ते नेमके कुठे असतील याचा अंदाज घेतला. मग टीमला खुणावलं, मी दार उघडतो, तुम्ही आत शिरा, बंदूकधारी रक्षक पुढे असतील. तसंच केलं गेलं. बंदुका ताणून तिघेजण पुढे, मागे विजय आणि लिंबू. ती क्रूर जनावरं दरवाजा उघडताच झपाझप अंगावर येतील, त्यांना धडाधड गोळ्या घातल्या जातील असं वाटलं होतं, पण कसलं काय. एकाएकी आत सगळं शांत झालेलं. वरची एसी डक्टची झडप मात्र उघडी होती. वाळत घातलेल्या चादरी हलत होत्या. भेंडी लपाछुपीच्या मूडमध्ये दिसतात हे, विजय कुजबुजला. लॉन्ड्री रूम बरीच ऐसपैस होती. मोठमोठी धुलाई यंत्र, साबण, पावडरी आणि घडी केलेल्या कपड्यांची मोठमोठी कपाटं. एका कोपऱ्यात उद्या धुतल्या जाणाऱ्या कपड्यांचा ढीग, बादल्या, बास्केट्स. खूप अडचण होती. त्यात आता या 2-2.5 फुटी उपद्रवी प्राण्यांना कसं शोधायचं? आपण दार उघडताच दिवे लागले आणि प्रकाश बघून लपले असतील ते, लिंबाजी म्हणाला. तो फिर बाहर कैसे निकालेंगे उनको? एका गार्डने विचारलं. माझ्याकडे एक प्लॅन आहे. पुन्हा दिवे बंद करू आणि त्या उंदरांना पिंजऱ्यात पकडू, विजय खुश होत म्हणाला. लेकिन पिंजरा कहा है और चारा? दुसऱ्या रक्षकाने डोकं खाजवत विचारलं. देखते जाओ, असं म्हणत विजयने एका मोठ्या धुलाई यंत्राचं दार उघडलं. लिंबाजीला मेन स्विच जवळ तयारीत राहायला सांगितलं. रक्षकांना दाराजवळ उभं केलं.
त्यांनी दिवे बंद करताच श्वापदं बाहेर पडतील. धुलाई यंत्राजवळ उभ्या असलेल्या विजयच्या दिशेने येतील. ते जवळ आले की तो ऐनवेळी उडी मारून बाजूला होईल. लगेच लिंबाजी बटण दाबून मशीन सुरू करेल. विजय यंत्राचं दार ढकलेल. आत त्या श्वापदांची शेवटची धुलाई होईल असा जबर धाडसी प्लॅन होता. यात मोठी गडबड होऊ शकते असे लिंबूने विजयला वारंवार बजावले, पण तो ऐकेच ना. अखेर दिवे बंद केले गेले. प्रत्येकाने आपापली जागा धरली. पहिली 5 मिनिटं कोणतीच हालचाल नव्हती. मग मात्र कपड्यांच्या ढिगाआडून गुरगुर ऐकू आली. नकळत एका रक्षकाने टॉर्च पेटवला तर 3 श्वापदांची केवढी तरी मोठी सावली पांढऱ्या चादरीवर पडलेली दिसली. ती पाहून विजय दचकला आणि मोठ्याने किंचाळला. भक्ष्य समजून श्वापदांनी त्याच्याकडे रोख वळवला. तिघांना दात विचकत एकदम अंगावर येताना पाहून विजयने बचावासाठी धुलाई मशीनमध्ये उडी घेऊन दार ओढलं. अंधारात नेमकं काय घडतंय याचा अंदाज येत नसलेल्या लिंबाजीने मशीनचं दार धपकन बंद होताना ऐकून बटण दाबलं. घरघरत धुलाई यंत्र फिरू लागलं. विजयला रोलर कोस्टरमध्ये बसल्यासारखं वाटलं. धुलाई यंत्राच्या आवाजाने बिथरलेली श्वापदं माघारी वळली, पण रक्षकांनी त्यांना गाठलं. 3 गोळ्यात तिघांना यमसदनी धाडलं. क्रूरपणे फिसकारत ती आडवी झाली. कुणीतरी दिवे लावले. विजय नाहीसा झालेला बघून लिंबाजीने पटकन मशीन बंद केलं आणि वर्तुळाकार दार उघडलं. चिंब भिजलेला विजय गलितगात्र होऊन बाहेर पडला. नशीब मशीन स्लो मोडवर होतं. चांगलं पिळवटून काढलंच साल्यांनो मला. आता कुठल्या तरी रशीवर वाळत घाला भेंडी, विजय बडबडला. मिशन लॉन्ड्री फत्ते करून टीम पुन्हा रिसेप्शनकडे वळली. इथे मिनी थिएटरमध्ये तर एक वेगळाच ॲक्शन सिनेमा घडत होता. कसं कोण जाणे, पण त्या श्वापदांच्या धक्क्याने प्रोजेक्टर सुरू होऊन गॉडझिला -1 हा चित्रपट सुरू झाला. स्क्रीन प्रकाशमान होताच ती श्वापदं खुर्च्यांखाली लपली. पडद्यावर गॉडझिला धुमाकूळ घालत असताना मंग्या, विशाल आणि बाकीची टीम आत शिरली. सिनेमा सुरू असलेला पाहून त्यांना आश्चर्य वाटलं. एसी डक्टची झडपसुद्धा उघडी दिसली. ते सावध झाले. त्यांच्यासोबत असलेल्या गार्गीच्या अंगरक्षकांपैकी एकाने दारातून बंद केलं. म्हणजे श्वापदा बाहेर पळणार नाहीत. मंग्याने प्रोजेक्टर बंद केला. विशालने सोबत आपल्या स्वीटमधील फ्रीजमध्ये ठेवलेली फळं आणि चीज आणलं होतं. ते एका खुर्चीवर ठेवून सगळेजण वेगवेगळ्या दिशांना जाऊन उभे राहिले. एक श्वापद खुर्ची खालून बाहेर पडलं. त्याने फळांवर ताव मारला. लगेचच इतर दोघेही अंधारातून बाहेर आले.
तिघांनी काही सेकंदातच आमिषाचा फन्ना उडवला. प्रसंगावधान राखून विशालने पटकन दिवे लावले. श्वापदं दचकली. ती पुन्हा खुर्च्यांखाली जाण्याआधीच मंग्याने जाळं फेकलं. ती अडकली. सुरक्षा रक्षकांनी तलवारी उपसल्या आणि त्यांचं काम तमाम केलं. थोडा उशीर झाला असता तर आपल्या अणकुचीदार दातांनी त्यांनी जाळं कुरतडून टीमवरच हल्ला केला असता. त्यांचे दात पाहून विशालला गॉडझिलाची आठवण झाली. हॉटेल ग्रँड प्रतापचं किचन खूपच मोठं होतं. पाहुणे एकावेळी 5-6च येत असले तरी वर्षातून एकदा अतिश्रीमंत लोकांचे लग्न सोहळे, वाढदिवसाच्या पार्ट्या वगैरे व्हायच्या. अशा वेळी शेकडो लोकांच्या जेवणाची सोय करावी लागत असे. त्यासाठीच किचनमध्ये वायनरी, कोल्ड स्टोरेज, पॅन्ट्री असे अनेक उपविभाग होते. भांडी, अन्नधान्य, मसाले इत्यादींची कपाटं, लहान मोठी अनेक केबिन्स आणि इतरही बरंच काही होतं. एसी डक्टमधून आत शिरलेल्या 6 श्वापदांनी थेट कोल्ड स्टोरेजवर हल्लाबोल केला, कारण आतून येणारा मासळीचा गंध त्यांना बेचैन करत होता. पण ते भक्कम स्टीलचं दार हँडल फिरवून उघडणं त्यांना जमेना. हाताशी आहे पण तोंडी लागत नाही अशी अवस्था असल्याने ते आणखीनच कासावीस होऊन हुंकारत होते. मी, गार्गी आणि तिचे 3-4 अंगरक्षक किचनचं दार उघडून आत शिरलो. अंधारात कचाकच चावणारे ढेकूण उजेड पडताच गायब व्हावेत तसे ते गुरगुरणारे जीव एकदम कानाकोपऱ्यात जाऊन लपले. कोल्ड स्टोरेजचं दार उघडण्यात त्यांना अपयश आलं असलं तरी बाहेरच ठेवलेल्या भाजीपाल्याचा, फळांचा त्यांनी फन्ना उडवला होता. भांडी पडलेली, काचेच्या बरण्या फुटलेल्या. दिवसाअखेरीस भाजी मंडईची जी अवस्था असते तीच यावेळी या सप्ततारांकित हॉटेलच्या स्वयंपाकघराची होती. तो विध्वंस पाहून चीड वाढू लागली. आत्ता कुठे वादळाच्या तडाख्यातून सावरत होतो, झालेल्या नुकसानीचा अंदाज घेत होतो, त्यात आणखी भर. महाराज साहेबांनी अत्यंत कसोशीने चालवलेल्या व्यवसायाची अशी धूळधाण पाहून गार्गीच्या मनाला काय वाटत असेल? तसे आम्ही दोघंही निसर्गप्रेमी, सर्वच पशुपक्ष्यांवर प्रेम करणारे, परंतु रक्तपिपासू डास ढेकणांवर दया दाखवता येत नाही. घरात उंदीर माजले, नासाडी करू लागले की त्यांना संपवावंच लागतं. गार्गीने पदर खोचला. ती भयंकर संतापली आहे हे अंगरक्षकांनी ओळखलं. ठरल्याप्रमाणे ते श्वापदांना शोधू लागले. तेव्हाच दिव्यांनी बागबुक करायला सुरुवात केली. हे काय चाललंय महिपतराव? गार्गीने विचारलं. तिच्या आवाजात जरब होती. काही कल्पना नाही राजकुमारीजी, कदाचित जनरेटरमध्ये गडबड असावी, बघून येतो. असं बोलून महिपत स्वयंपाकघराबाहेर निघाला. पण मी त्याला थांबवलं. बंदूक मागितली. त्याने गार्गीकडे पाहिलं. तिने नजरेनेच होकार दिला.
बंदूक माझ्याकडे सोपवून तो दाराबाहेर पडला. दार पुन्हा ओढून घेतलं. स्वयंपाकघराच्या मधोमध लांबच लांब कट्टा होता. त्यावर दोन्ही बाजूंनी शेगड्या, चाकूसुऱ्यांचे रकाने आणि छोटी बेसिन्स होती. एखादा समारंभ वगैरे असला की एकाच वेळी 20-25 शेफ्स एकत्र उभे राहून स्वयंपाक बनवत असतील. याच कट्ट्याच्या डोक्या एवढ्या उंचीवर टोप, कढया वगैरे उलटे टांगण्यासाठी अधेमधे हुक्स होते. मी, गार्गी आणि एक अंगरक्षक कट्ट्याच्या उजव्या बाजूने तर बाकीचे दोन अंगरक्षक डाव्या बाजूने निघालो. दिवे उघड बंद होत असल्याने अतिशय सावध होतो. अचानक कुठून ते जीव अंगावर येतील याची खात्री नव्हती. आणि ज्याची भीती होती तेच घडलं. अचानक दिवे बंदच पडले. आम्ही गोंधळलो, पण लगेच पाठीला पाठ लावून सावध पवित्रा घेतला. डावी बाजू सांभाळणाऱ्या अंगरक्षकांना मात्र नेमका अंदाज आला नाही. ते बंदूक उगारून एकमेकांपासून अंतर राखून चालत होते. आपल्या मागे चमकदार डोळ्यांच्या जोड्या चमकू लागल्या आहेत याची त्यांना कल्पनाही नसावी. वर लटकवलेली भांडी किंचित खडखडली तशी एकाने दचकून वर गोळी झाडली, पण तिथे कुणीच नव्हतं. चवताळलेल्या श्वापदांनी संधी साधून त्यांच्यावर हल्ला केला. पिसाळलेल्या कुत्र्याप्रमाणे पोटरीचा रवका उडवला. दोघे वेदनेने किंचाळू लागले, अंधाधुंद गोळ्या झाडू लागले. आम्ही तिघही त्यांच्या मदतीला धावलो. तेवढ्यात अचानक दिवे लागले. महिपत जनरेटरपर्यंत पोचला असावा. ती सहाच्या सहा विचित्र जनावरं रक्ताळलेल्या लालीलाल दातांनी बावचळून उभी राहिली. एवढा अवधी आमच्यासाठी पुरेसा होता. धडाधड गोळ्या घालून आम्ही त्यांच्यातील 5 जणांना लोळवलं, पण उरलेला एक उडी मारून कट्ट्यावर गेला, तिथून लटकणाऱ्या भांड्यांवर. पण आपल्याला लपण्यासाठी आता कुठलाच अंधारा कोपरा शिल्लक राहिलेला नाही हे लक्षात आल्यावर त्याने तिथूनच गार्गीवर झेप घेतली. आणि या अनपेक्षित हल्ल्यासाठी आम्ही तयार नव्हतो. अधेमध्ये येणाऱ्या भांड्यांमुळे नेमही साधता आला नाही. आम्ही फक्त पाहत राहिलो, पण गार्गी तयार होती. तिने कमरेजवळचा खानदानी खंजीर आधीच उपसला होता. वरून झेप घेणाऱ्या श्वापदाच्या हृदयात तो तिने असा शिताफीने रुतवला की खाली पडताच ते धूळ निष्प्राण झालं. लगेचच दार ढकलून महिपत, मंग्या, लिंबू, विजय, विशाल आणि मॅनेजर शास्त्री आत पोचले. पण तोपर्यंत आम्ही शत्रूचा खात्मा करून लढाई जिंकली होती, किंवा एका आघाडीवर वर्चस्व मिळवलं असं म्हणूया हवं तर. कारण हॉटेलबाहेर त्या क्रूर श्वापदांची अख्खीच्या अख्खी फौज तैनात होती.
पण सुदैवाने त्या रात्री आणखी चकमकी घडल्या नाहीत. लिंबाजीने हॉटेलच्या छतावर चढून एसी डक्टचा प्रवेशमार्ग बंद करून टाकला. तिथे मजबूत कुलूप लावलं. हॉटेलच्या आवारात आणखी 2 प्रकाश झोत लावले गेले. जनरेटर रूमजवळ 2 बंदूकधारी रक्षक तैनात करण्यात आले. अखेर संपूर्ण खातरजमा झाल्यावरच आम्ही झोपायला गेलो. तेव्हा पहाटेचे 4 वाजले होते. थोड्याच वेळात सूर्योदय झाला आणि निशाचरांचे सैन्य आपोआपच माघारी गेले. वादळ हटलं असलं तरी पाऊस नित्यनेमाने सुरू होता. सरींचा जोर कमी असला तर गार्गी आणि मी दीपस्तंभावर जाऊन गप्पा मारत बसायचो. अंधार पडण्याआधी परत यायचो. निशाचरांची भीती होतीच, परंतु हॉटेलपासून बीचपर्यंत आणि केबिन्सपासून जेटीपर्यंत सर्वत्र रात्रभर दिवे झगमगत राहतील अशी सोय केली असल्याने त्यांचा उपद्रव कमी झाला होता. बेटाच्या रक्षणासाठी महाराज साहेबांनी प्रतापपुराहून प्रशिक्षित शस्त्रसज्ज रक्षकांचा ताफा पाठवला. त्यांचे 3 गट तयार करून बेटावर ठिकठिकाणी निशाचरांच्या शोधात धाडण्यात आलं. त्यांनी डझनभर श्वापदांची शिकार केली, परंतु मोठी टोळी नेमकी कुठे लपली आहे हे कळेना. ड्रोन वापरून त्यांचा शोध घेणं सुरू होतं. किनाऱ्यापासून मैलभरात अर्ध्या बुडालेल्या अवस्थेतील MV Iona जहाजावरील 439 प्रवाशांची यादी आम्ही जपानवरून मागवली. जपानच्या ओसाका बंदरावरून सुटल्यावर ते जहाज चीनच्या हाँगकाँग बंदरावर विकेंडला थांबलं होतं. तिथे ना कोणी उतरलं ना चढलं. पुन्हा तितकेच प्रवासी पुढच्या जलयात्रेला निघाले. आम्ही त्या प्रवाशांची यादी मागवली. एकेका प्रवाशाचा तपशिलात जाऊन अभ्यास करू लागलो. जहाजावरील बेपत्ता प्रवासी आणि बेटावरून गायब झालेले तिघे जण यांचा काही संबंध असेल का? त्यांच्यासोबत सुद्धा जयदीप सिंघानियासारखं तर काही होणार नाही याचा तपास करत होतो. आयोनावरील 70-75 प्रवाशांचे व्हर्च्युअल फुटप्रिंट्स तपासल्यानंतर अचानक एक विचित्र दुवा सापडला. मित्रांनो, अकिको नावाची एक 25 वर्षीय जपानी तरुणी हारू नावाच्या आपल्या मित्रासोबत ओसाका बंदरावर जहाजावर चढली असं क्रूजच्या रेकॉर्डमध्ये म्हटलंय. त्या दिवशी तारीख होती 2 मे. जहाज हाँगकाँगला पोचलं 9 मेला. स्वर्णदीपला येऊन धडकलं 22 मेला. लिंबाजी चमकून म्हणाला, मग यात आश्चर्य वाटण्यासारखं काय आहे झेमन्या? मंग्याने दात कोरत विचारलं. जर अकिको जहाजावर होती आणि इतरांसोबत बेपत्ता झाली तर 15 मेला टोकियोत काय करत होती? लिंबूने लॅपटॉप आमच्या दिशेने सरकवत म्हटलं. क्रूजच्या पॅसेंजर लिस्टमधील अकिकोसारखीच दिसणारी एक तरुणी 15 मेला पार पडलेल्या टोकियो फिल्म फेस्टिवलच्या सेटवर एका ग्रुप फोटोमध्ये दिसत होती.
हे कसं शोधलंस तू भेंडी? विजयने विचारलं. लेन्स सॉफ्टवेअरचा वापर करून एकेका प्रवाशाचा चेहरा स्कॅन केला आणि गुगल इमेजेस तपासत होतो तेव्हा सापडली, लिंबाजीने उत्तर दिलं. नुसते चेहरे बघू नकोस, नावं पण तपासत जा मित्रा. ही अकिको नाही, अयाका आहे. अकिकोची डुप्लिकेट असेल. सगळ्या जपानी पोरी सारख्याच दिसतात, मंग्याने हरकत घेतली. मला पण आधी तसंच वाटलं होतं, पण तिच्यासोबतचा हा हारू दिसतोय, त्याचा चेहरा स्कॅन केल्यावर मला थेट त्याचा इन्स्टा हँडल दिसला. इथे त्याने किजिकाशी नावाने अकाउंट उघडलंय आणि त्याचा अकिको सोबतचा एकही फोटो यावर पोस्ट केलेला नाही. आता हा किजिकाशी सुद्धा हारूचा डुप्लिकेट आहे असं समजायचं का? लिंबूने गुगली टाकला. मग का असू शकत नाही? जगात एकाच चेहऱ्याची 7 माणसं असतात, तुला नाही माहीत? हे किजिकाशी आणि अयाका वेगळे आणि जहाजावरचे अकिको आणि हारू वेगळे, समजला का? मंग्याने ठामपणे म्हटलं.
अस्मादिकांना पाहू देता का घटिकाभर?
विशालने पुढे होत म्हटलं. चारही व्यक्तींच्या छायाचित्रांची 15 मिनिटं भिंग घेऊन बारकाईने पडताळणी केल्यावर त्याने पुन्हा तोंड उघडलं.
कळवण्यास अत्यंत आनंद होत आहे मित्र हो. या छायाचित्रांमधील व्यक्तींच्या चेहऱ्याची ठेवण, भुवया, चक्षु, बुब्बुळांची रंगसंगती, नासिकेची ठेवण आणि अधरांची लांबी रुंदी वगैरे काटेकोरपणे तपासल्यावर अस्मादिक या निष्कर्षाप्रत पोचतात की अकिको आणि अयाका तसेच हारू आणि किजिकाशी या भिन्न भिन्न व्यक्ती नसून एकच आहेत.
हो, असू शकतं. मला पण काहीतरी सापडलंय. हा किजिकाशी 18 मेला यमागाता येथे ट्रेकिंगला गेला होता. त्याने इन्स्टावर पोस्ट केले आहे तशी. मग तो क्रूजवर असणं शक्यच नाही भेंडी, विजयने दुजोरा दिला. मग मी इतका वेळ काय सांगतोय तुम्हाला? लिंबू टाळी वाजवत म्हणाला. म्हणजे याचा अर्थ काय? क्रूजवर असलेले प्रवासी त्याचवेळी दुसऱ्या ठिकाणी कसे काय असतील? नक्कीच हाँगकाँगला उतरून परत गेले असतील ते, मंग्याने अंदाज बांधला. किंवा मग आयोनावरील प्रवाशांची यादीच बनावट असेल, नाहीतर खोटी नावं देण्याची काय गरज? या फोटोंवरून तर अयाका आणि किजिकाशी एकमेकांना ओळखत देखील नाही असं वाटतंय. पण क्रूजच्या रेकॉर्डमध्ये त्यांना कपल दाखवण्यात आलंय. भानगड खूप मोठी दिसते आहे, कदाचित या दर्या एवढी, मी दूर क्षितिजाकडे पाहत म्हटलं.
मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हो, आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. एक लाईकही जरूर करा, त्यामुळे माझा लिहिण्याचा उत्साह वाढतो. नवीन कथा घेऊन लवकरच भेटू. तोपर्यंत इतर कथांचा आनंद घ्या. अजून केलं नसेल तर.